शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने इथे भात रुजवला होता, पिकवला होता आणि त्यांनी ही भात इथे इथे उडवी जळावून त्यांनी ते जमा केला होता. परंतु अवकाळी आल्या पावसामुळे इथे त्या उडवीमध्ये पाणी जाऊन ते भाताचे नुकसान झालेले पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि कोकणातील सुंदर लाडघर गाव या यूट्यूब चॅनलवरती मी रोशन कर्देकर आपले स्वागत करतो. आजची व्हिडिओ ही कोकणातील शेतकऱ्यांची असणार आहे. अवकाळी आलेल्या पावसामुळे येथील कोकणातील शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झालेले आहेत आणि शेतकरी इथे संकटात सापडलेला आहे. आणि ही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे आणि ही व्हिडिओ दा पाहताना तुम्हाला खूप दुःख वाटणार आहे आणि तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू जाणार आहे. शेतात इथे पाणी साचलेलं आहे, पाहू शकता. इथे जवळजवळ धान्य इथे धान्याची नासाडी झालेली आहे, इथे कुजलेलं दिसत आहे धान्य. तर आज मी आलेले आहे कोकणातील शेताच्या बांधावर आलेले आहे आणि इथे अवकाळी आलेल्या पावसामुळे इथे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. कोकणातील शेतकरी वर्षभर काबाड कष्ट करून, मेहनत करून इथे शेती पिकवत असतो आणि आपला उदरनिर्वाह चालत असतो. आणि आता आलेल्या ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांनी जी मेहनत केली होती ती मेहनत इथे वाया जाताना दिसत आहे. कारण अवकाळी आलेल्या पावसामुळे इथे मोठ्या प्रमाणात इथे शेतीचे नुकसान हो झालेले दिसत आहे आणि शेतकऱ्याला आपला संसार, आपला उदरनिर्वाह चालवणे अवघड जाणार आहे.
अवकाळी आलेल्या पावसामुळे कोकणातील शेतीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, ते आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, शेतकरी इथे खूप मोठ्या संकटात आहे. तर सरकारने लवकरात लवकर याकडे तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांची जे काही नुकसान भरपाई असेल ती नुकसान भरपाई येथील कोकणातील शेतकऱ्यांना द्यावी, जेणेकरून त्याला आपला संसार, त्याचा उदरनिर्वाह चालवता येईल. जवळजवळ पंधरा ते वीस दिवस पा पाऊस आहे. भात शेती कापाय झाली होती. पाऊस असल्यामुळे भात शेती कापता आलेली नाही आणि पाऊस, जोरदार पाऊस असल्यामुळे इथे शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. आपण सर्वांनी ऐकले आहे की आत्तापर्यंत कोकणातील शेतकऱ्यांनी अ, नुकसान भरपाईसाठी कोणाकडे कोणत्याही प्रकारची अशी मागणी केलेली नव्हती, कारण कोकणातील शेतकरी हा स्वावलंबी आहे. जो पिकवतो त्यातून जो काही मिळेल त्यावर तो समाधानी असतो. पण आत्ताची परिस्थिती ही वेगळी परिस्थिती आहे, कारण अवकाळी आले ह्या पावसामुळे अ, त्याचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. कारण भात शेती ही तयार होऊन कापाय झाली होती आणि अशा परिस्थितीत अचानक आलेल्या ह्या अवकाळी पावसामुळे येथील शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. त्याला आपला कुटुंब, आपला उदरनिर्वाह चालवणे अवघड जाणार आहे. तर मला माझी सरकारकडे विनंती आहे की कोकणातील शेतकऱ्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अ, इथे या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यांचे जे काही नुकसान झाले असेल त्याची नुकसान भरपाई त्यांना मिळवून द्यावी.
तर आपल्यासोबत आहेत कोकणातील शेतकरी आहेत आणि अवकाळी आलेल्या पावसामुळे इथे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ऑक्टोबर महिना आता संपत आलेला आहे आणि ऑक्टोबर महिना संपत असताना अचानक आलेल्या ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे भात पीक अ, इथे अ, नुकसान झालेलं आहे आणि भात पीक कापणीला असतानाच हा पाऊस आल्यामुळे इथे शेतकऱ्यांकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता आणि या पावसात खूप अ, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. आपल्यासोबत शेतकरी आहेत, इथे कोकणातील शेतकरी आहेत, त्यांची व्यथा, त्यांचे दुःख आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. अ, तु- काय तुम्हाला काय वाटतं इथे?
हे आलेल्या अचानक पावसामुळे आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि भात शेतीसुद्धा कापून झालेली होती, अर्धी कापलेली आहे. पावसाने फार मोठं नुकसान केलेले आहे. आता दाणा आहे आमचा तो रुजत आलेला आहे पुन्हा, त्यामुळे आम्ही शेतकरी काही करू शकत नाही. तर शास.
तर मित्रांनो पाहू शकता, म्हणजे पाव शेत भात शेती कापायला झाली असताना अचानक आलेल्या पावसामुळे आता ते पुन्हा म्हणजे कोंब यायला लागले, म्हणजे हा भात म्हणजे म्हणजे आता वापरणं योग्यच नाही आहे. तर सरकारने याकडे तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना, आपल्या कोकणातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यांचं जे काही नुकसान असेल तर त्यांना ती नुकसान भरपाई मिळावी. धन्यवाद. शेतकरी हा देशाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो आणि हा शेतकरी जर आता संकटात सापडला असेल तर त्याला खऱ्या अर्थाने इथे मदतीची गरज आहे. पाहू शकता इथे शेतात पाणी साचलेले आहे आणि भात शेतीची नासाडी होताना आपल्याला दिसत आहे.
तर मित्रांनो, कोकणातील शेतकऱ्यांची व्यथा, त्यांचे दुःख या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडलेले आहे. अवकाळी आलेल्या पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी इथे संकटात आहे. तर या आपल्या कोकणातील शेतकऱ्यांना जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर या व्हिडिओला जेवढी कमेंट करता येईल तेवढी कमेंट करा आणि ही व्हिडिओ जेवढी शेअर करता येईल तेवढी शेअर करा, म्हणजे सर्व लोकांसह पुढे ही व्हिडिओ जाईल आणि आपल्या शेतकरी बांधवांना न्याय मिळेल. धन्यवाद.